राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Manmad हायवेवर खड्ड्यांनी उघडलेले मृत्यूचे दरवाजे. फक्त एका आठवड्यात 6 निरपराध नागरिकांचे प्राण गेले. आम्ही मोठ्या आंदोलनातून आवाज उठवला तेव्हा प्रशासनाने अवजड वाहनांचे डायव्हर्जन करू अशी ग्वाही दिली, पण नेहमीप्रमाणे आश्वासन फोल ठरले. आज पुन्हा अवजड वाहने रस्त्यावरून धावत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे फक्त 500 रुपयांची किंवा 20 रुपयांची लाच घेऊन ही जीवघेणी वाहने हायवेवर सोडली जात आहेत. हे खुद्द ट्रक ड्रायव्हरने कबूल केलं आहे. अहो, एवढी नीच पातळी, लोकांच्या जीवाचं मोल एवढं स्वस्त? लोकांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत, अजून किती बळी घेणार आहात? लोकांच्या जीवांची जबाबदारी कोण घेणार आहे? यापुढे जर एखाद्या नागरिकाचा जीव गेला तर त्याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार असेल. आम्ही SPंना इशारा दिलेला आहे. तात्काळ अवजड वाहनं बंद करा, नाहीतर रस्त्यावर उतरून आंदोलनाची परिसीमा दाखवू.
हॅलो SP साहेब, तिकडे काहीच पोलीस बंदोबस्त नाही आहे काय? बॅरिकेड नाही, चेकिंग कोलारून मी आता गाड्यावाल्यांना विचारलं, कुठून आला? किधर से आए? हाँ, किधर से आ रहे?
किधर से आए?
इधर रोका नहीं हेवी व्हीकल को? किधर रोका नहीं क्या? किधर कोई नहीं था?
उधर कुछ बैरिकेड वगैरह नहीं थे?
वर झाला आणि पोलिसांनी आश्वासन दिलं की बाबा 2 महिन्याकरता आम्ही हा अवजड वाहतूक इथं बंद करतो. आता मला वाटतं 3-4 दिवस झाले फक्त. शुक्रवार आज चौथा दिवस आहे आणि आपण बघा सगळी अवजड वाहतूक या रस्त्याने परत चालू झालेली. आम्ही आता एका जणाला उतरून विचारतो, म्हणलं काहीतरी 500 रुपये दिले, सोडलं मला. हे काय चाललंय? आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा? SP साहेबांना आता बोललो, आज तर उद्या परत हे परत बंद झालं तर उद्या परत ह्याच्यापेक्षा मोठा रास्ता रोको होईल. त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आमच्या जीवाची एवढी किंमत करता काय? 2 महिन्याकरता बंद करतो म्हणून सांगितलं होतं काय? इथं कॅमेरा बघा, सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत.
काही ड्रायव्हर लोकांनी ते सांगितलं 20 रुपये देऊन निव्वळ सोडण्यात येतं. 20 रुपये माणसं.
आता तो बोलला 20 रुपयेच बोलला काय? म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या? हे तातडीने बंद झालं पाहिजे. मी आता SPंना पण फोनवर बोललेलो आहे. उद्या एक जरी इथं अवजड वाहन दिसलं जे की बाहेर जाणार आहे तर इथं मोठा रास्ता रोको होईल. मात्र मग मात्र आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही नाही अजिबात काय.
पुढं काय होईन, काय होईन त्याचं सांगता नाही येणार. पुढं जाईन उजाडन ते.